राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2025, कोल्हापूर. जिजाऊ ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा शाखेने पुणे येथील महात्मा फुले वाडा शासनाधीन करावा. पुणे येथील महात्मा फुले वाडा शासनाधीन करून राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्याची मागणी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. जिल्हा अध्यक्ष चारुशीला पाटील यांच्या स्वाक्षरी असलेल्या निवेदनात वाडा हा महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याचा ऐतिहासिक ठेवा असल्याचं नमूद केलं आहे. वाडा सगळ्यांसाठी खुला करून सरकारी ताब्यात द्यावा, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी चारुशीला पाटील, सुमन वागळे, रंजना पाटील, दीपाताई कोकाटे, कल्पना देसाई, प्राजक्ता आमले उपस्थित होत्या.